Delhi चा लाल किल्ला भारताचा इतिहास सांगणारी ती जागा. पण काल त्या ऐतिहासिक ठिकाणी संध्याकाळच्या सुमारास एक भीषण स्फोट झाला. कसा होता हा स्फोट? दहशतवादी हल्ला की अपघात? कोण कोण सामील होतं या स्फोटात? आणि सर्वात महत्त्वाचं, किती लोक जखमी झाले, किती सुरक्षित आहेत? यावर देशाचे पंतप्रधान आणि गृहमंत्री यांची भूमिका काय होती, हे सगळं जाणून घेऊया सविस्तर. आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत लाल किल्ल्याजवळ झालेल्या स्फोटाचं A to Z माहिती. तर नमस्कार, मी इतिशा कदम आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. देशाची राजधानी Delhi सोमवारी स्फोटाने हादरली. सोमवारी सायंकाळी 6:30 ते 7च्या दरम्यान ऐतिहासिक लाल किल्ल्याच्या जवळ ही घटना घडली. ही घटना लाल किल्ला मेट्रो स्टेशन गेट नंबर 1 जवळ सुभाष मार्गाच्या ट्रॅफिक सिग्नल जवळ घडली. तिथे उभ्या असलेल्या कारमध्ये हा भीषण स्फोट झाला. ती कार Hyundai i20 असल्याचे निदर्शनास आले आहे. या स्फोटामुळे जवळपासच्या अनेक वाहनांना आग लागली. अगदी आसपासच्या रस्त्यावरील गाड्यांचेही तुकडे उडाले. तर या स्फोटात अनेक जणही दगावले आहेत. प्राथमिक माहिती आणि अहवालानुसार या स्फोटात सुमारे 13 नागरिक ठार झाले आहेत, तर 20हून अधिक जण जखमी झाल्याचे दिसून येतंय. घटनेचे दृश्य अक्षरशः दुःखद होतं. दुकानांच्या फुटलेल्या काचा, रस्त्यावर रक्ताचा थारोळा, लोकांचे अवशेषही पडलेले दिसत होते. तिथे उपस्थित अनेकांनी सांगितले की आवाज इतका प्रचंड होता की त्यांना वाटले की जमीन हादरली. अनेकांचा तर श्वासही थांबला होता. एका प्रत्यक्षदर्शीने सांगितले की रोडवरून पळताना त्याला मानवी अवयव दिसले, तर दुसऱ्याने सांगितले की त्यांना वाटले की त्यांच्या डोळ्यांसमोर आयुष्य संपत आहे. घटनेनंतर काही वेळातच अग्निशमन दल आणि रुग्णसेवा त्वरित तिथे आले. जखमी लोकांना जवळच्या LNJP रुग्णालयात नेण्यात आले. स्फोटानंतर लगेचच Delhi पोलीस, क्राईम ब्रांच आणि स्पेशल ब्रांचचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले. फॉरेन्सिक टीम, श्वान पथक, NSG आणि नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी यांचे पथक सुद्धा घटनास्थळी दाखल झाले. घटना गंभीर असल्यामुळे तपासात सर्व शक्यता उघड ठेवण्याचे निर्देश गृहमंत्र्यांनी दिले. स्थानिक पातळीवर CCTV फुटेजची तपासणी, RTO नोंदीची पडताळणी आणि घटनास्थळातील अवशेषांचे नमुने गोळा करणे हा प्राथमिक गोष्टींवर भर देण्यात आला. NIA कडूनही बचाव व तपास सुरू करण्यात आला होता आणि काही अहवालांनुसार तपास आता UAPA अंतर्गत सुरू करण्यात आला आहे. या घटनेतील कार Hyundai i20 होती, जिची नोंदणी हरियाणाची असल्याचे आढळले. ही कार हरियाणामधील गुरुग्राम येथील सलमान यांची होती आणि त्यांनी तिची विक्री केली होती असे समोर आले. या कारची गुरुग्राममध्ये नोंद करण्यात आली होती. तसेच 20 सप्टेंबर रोजी फरीदाबादमध्ये चुकीच्या ठिकाणी पार्क केल्याने या कारवर दंडात्मक कारवाईही झाली होती. Delhi पोलिसांनी कारची नोंद तपासताना रजिस्टर्ड मालक सलमान याला ताब्यात घेतले. सलमानने पोलिसांना सांगितले की त्याने ही कार आधीच विकली होती आणि सध्या ती त्याच्या ताब्यात नव्हती. तरीही RTOच्या कागदपत्रांची आणि विक्री हस्तांतरणाची साखळी तपासून सध्याचा खरा मालक कोण आहे हे शोधण्यात येत आहे. ही चौकशी तपासाला नवीन दिशा देईल असं दिसून येतंय. तपासात पुढे असेही संकेत समोर आले आहेत की ही कार अनेकदा खरेदी विक्री झाली आणि काही व्यवहार संशयित बनावट कागदपत्र वापरून केले गेले होते. काही अहवालांनुसार हीच कार Pulwama, काश्मीर येथील एका व्यक्तीपर्यंत पोहोचली होती. त्यामुळे या घटनेवर Pulwama Connection दर्शवणारे प्राथमिक संकेत समोर आले आहेत. या प्रकारच्या व्यवहारामुळे संशयाचे क्षेत्र व्यापक झालं आहे आणि त्यामुळे आता तपासामध्ये हाच मुद्दा केंद्रस्थानी आहे. तर दुसरीकडे असंही दिसून येतंय की घटनेच्या काही तासांपूर्वीच हरियाणातील फरीदाबाद येथे दहशतवाद्यांच्या टोळीविरुद्ध मोठी कारवाई करण्यात आली होती. या कारवाईत एका मॉड्यूलचे खुलासे झाले, ज्यात उच्च शिक्षित व्यक्ती, डॉक्टर समाविष्ट असल्याचे समोर आले आहे. तपासात असेही आढळले की एका ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अमोनियम नायट्रेट सारखे संशयास्पद विस्फोटक जप्त करण्यात आले. प्राथमिक अहवालानुसार 360 किलो किंवा अधिक प्रमाणात विस्फोटक साठा आढळल्याचे सांगितले जाते. तसेच दुसऱ्या ठिकाणी हजारांहून अधिक किलोपर्यंत संशयास्पद साठ्याचा दावा केला गेला आहे. या साठ्यामुळे देशात मोठ्या प्रमाणावर घातक कारवाया करण्याची शक्यता निर्माण झाली होती. या मॉड्यूलशी संबंधित काही संशयितांना अटक करण्यात आली आहे आणि त्यांची चौकशीही सुरू आहे. त्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे समाज माध्यमांशी बोलले. त्यात ते म्हणाले की स्फोटाची माहिती मिळाल्यापासून 10 मिनिटाच्या आत Delhi क्राईम ब्रांच आणि Delhi स्पेशल ब्रांचचे पथक घटनास्थळी पोहोचले. NSG आणि NIAच्या पथकांनी FSL सोबत मिळून आता सखोल तपास सुरू केला आहे. आजूबाजूच्या सर्व CCTV कॅमेऱ्यांची तपासणी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मी Delhi चे पोलीस आयुक्त आणि स्पेशल ब्रांचचे प्रभारी यांच्याशीही बोललो आहे. Delhi चे आणि स्पेशल ब्रांचचे प्रभारी घटनास्थळी उपस्थित आहेत. आम्ही सर्व शक्यतांचा शोध घेत आहोत आणि सर्व शक्यता विचारात घेऊन सखोल तपास करू. या प्रकरणाची त्वरित चौकशी केली जाईल आणि आम्ही लवकरच जनतेसमोर त्याचे निष्कर्ष सादर करू, असंही ते म्हणाले. स्फोट झाल्यानंतर काही वेळात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा स्वतः घटनास्थळी पोहोचले. तिथे पोहोचल्यावर त्यांनी तातडीने सर्व शक्यता तपासण्याचे आदेश दिले आणि घटनास्थळाची पाहणी केली. त्यांनी फॉरेन्सिक तपास, CCTV footage, RTO नोंदी आणि सर्व संबंधित तपशिलांचा अहवाल मागितला. त्याचसोबत या स्फोटाच्या घटनेवर पंतप्रधान मोदींनीही एक्सवर पोस्ट करत तीव्र शोक व्यक्त केला. यावेळी पंतप्रधान मोदी म्हणाले, या स्फोटात ज्यांनी आपला जीव गमावला त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात मी सहभागी आहे आणि जखमी नागरिक लवकर बरे व्हावेत अशी प्रार्थना करतो. या स्फोटामुळे प्रभावित झालेल्या लोकांना अधिकारी तातडीने मदत करत आहेत. गृहमंत्री अमित शहा यांनी अन्य अधिकाऱ्यांसह परिस्थितीचा आढावा घेतला आहे. पुढे त्यांनी असंही सांगितलं की प्रशासकीय स्तरावर तातडीने उच्चस्तरीय बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. गृहमंत्री अमित शहा यांनी अन्य अधिकाऱ्यांसह परिस्थितीचा आढावा घेतला आहे. पुढे त्यांनी असंही सांगितलं की प्रशासकीय स्तरावर तातडीने उच्चस्तरीय बैठकीचे आयोजन करण्यात आले असून देशभरातील प्रमुख शहरांमध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. पण दिल्लीत ही अशी घटना पहिल्यांदा घडलेली नाहीये. Delhi हे ठिकाण इतिहासातही अनेकदा दहशतवादी हल्ल्याने हादरलेले आहे. 1996 ते 2008 या कालावधीत अनेक मोठे बॉम्बस्फोट इथे घडले आहेत. Lajpat Nagar, Karol Bagh, Sarojini Nagar, Connaught Palace, Ghaffar market आणि इतर अनेक ठिकाणी जीवितहानी झाली आहे. या प्रकरणांचा आढावा घेताना एक गोष्ट लक्षात येते की राजधानीला सतर्क ठेवणे ही कायमची गरज आहे आणि हेच भूतकाळाचे धडे सध्याच्या तपासातही उपयोगी पडतील. स्फोटाच्या या घटनेनंतर देशभरातील अनेक महत्त्वाच्या शहरात हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. राजधानी दिल्लीसह मुंबई, पुणे, कोलकाता, हैदराबाद, देहरादूनमध्ये अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच बिहार, मध्य प्रदेश, हरियाणा, उत्तर प्रदेश, केरळ आणि तमिळनाडूमधील काही महत्त्वाच्या शहरात देखील अलर्ट जारी करण्यात आला आहे. दिल्लीतील स्फोटाच्या घटनेनंतर Delhi पोलीस, पोलिसांच्या विशेष पथकांसह वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते. स्फोटानंतर Delhi मेट्रो स्थानक, लाल किल्ला, प्रमुख सरकारी इमारती आणि इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावरही अधिक सुरक्षा तैनात करण्यात आली आहे. तसेच हरियाणामध्येही अलर्ट जारी करण्यात आला आहे. हरियाणा सरकारने सर्व जिल्हा अधिकाऱ्यांना याबाबत निर्देश दिले असून दिल्लीच्या सीमेवरील जिल्ह्यांमध्ये विशेष दक्षतेचे आदेश देण्यात आले आहेत. या घटनेमुळे नागरिकांमध्ये साहजिकच घाबरटपणा व चिंता वाढली आहे. त्यात सोशल मीडियावर अफवा आणि वाद लवकरच पसरतात. त्यामुळे प्रशासनाने शांत आणि स्पष्ट संवाद ठेवण्याची जबाबदारी घ्यावी असं सांगितलं आहे. पुढे या प्रकरणात पोलिसांनी घटनास्थळी सापडलेल्या कारमधील मृतदेहांचे DNA taste केले आहेत, कारण त्यांना संशय आहे की त्या कारमध्ये फरीदाबाद मॉड्यूलचा मेंबर डॉक्टर उमर मोहम्मदच होता. या व्यक्तीचा एक CCTV फुटेजही सापडला आहे, ज्यात तो काळ्या रंगाचा मास्क घातलेला दिसतो. फरीदाबाद येथे काही दिवसांपूर्वीच मोठ्या प्रमाणात अमोनियम नायट्रेट सापडलं होतं आणि याच पार्श्वभूमीवर उमरवर संशय होता. त्यात तपास करताना अजून काही मुद्दे समोर आले आहेत. पहिलं म्हणजे स्फोटावेळी उमर मोहम्मद कारमध्ये एकटाच होता. त्याने दोन साथीदारांसोबत हा हल्ला करण्याची योजना आखली होती. फरीदाबाद मॉडेलमधील अटकांमुळे तो भीतीत होता आणि म्हणूनच त्याने स्वतःचा स्फोट घडवून आणला. त्यानंतर i20 car शेवटची बदरपूर बॉर्डरवर दिसली होती. बदरपूरहून दिल्लीत प्रवेश करताना ही कार CCTVत कैद झाली होती. पुढे ही कार लाल किल्ला मस्जिद पार्किंगमध्ये जवळपास 3 तास उभी होती. दुपारी 3:19 वाजता कार आली आणि 3:46 वाजता बाहेर पडली. त्यानंतर काही मिनिटातच स्फोट झाला. आज सकाळी यात आणखी एक मोठा खुलासा झाला आहे. दिल्लीच्या लाल किल्ल्याजवळ स्फोट घडवून आणणारा डॉक्टर उमर मोहम्मदचा पहिला फोटो समोर आला आहे. या फोटोमध्ये तो काळ्या रंगाचा मास्क घालूनच दिसतो. CCTV फुटेजनुसार उमर 3 तास त्या कारमध्ये बसून राहिला आणि एका मिनिटासाठी सुद्धा बाहेर पडला नाही. पुढे समोर आलेल्या बातमीनुसार उमर कोणाकडून तरी स्फोट नेमका कधी घडवायचा कुठे घडवायचा आणि कसा घडवायचा याबाबत सूचना येण्याची वाट पाहत होता. त्याने कारमध्येच सर्व तयारी केली होती. आता Delhi पोलीस आणि NIA या दोन्ही यंत्रणा तपास करत आहेत की हा आत्मघातकी हल्ला नियोजित स्वरूपात करण्यात आला का? आणि नुकत्याच आलेल्या बातमीवरून हे समोर आलं आहे की हा हल्ला Pulwamaशीच संबंधित आहे. पण आता यामधून एक मोठा प्रश्न समोर येतोय, तो म्हणजे हा हल्ला पूर्वनियोजित होता का आणि असेल तर कसा आणि कोणत्या नेटवर्कने नियोजित केला? आता हे प्रश्न तपास अहवालातून स्पष्ट होतीलच आणि याबाबतचे सविस्तर अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. त्यामुळे तुम्ही आत्ताच थोडक्यातला फॉलो करा. पण त्याआधी तुम्हाला ही बातमी महत्त्वाची वाटली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.